जर आमच्या हातून जर एक तरी चूक झाली असती खासदारकीच्या वेळेला, मंत्री पदासहित जर राजीनामा नाही दिला तर दोन बापाचा आमची तयारी आहे. कारण ज्याला कर नाही त्याला डर नसायला पाहिजे. आम्ही आज आव्हान देतो, जर आमच्या हातून जर एक तरी चूक झाली असती खासदारकीच्या वेळेला, आज माझ्या या लाडक्या बहिणींच्या समोर सांगतो, मंत्री पदासहित जर राजीनामा नाही दिला तर दोन बापाचा हा माझा चॅलेंज आहे. त्यांनी सांगितलं ना आमच्या चुका त्यांनी दाखवून द्यावी एक तरी चूक, आमची तयारी आहे. कारण ज्याला कर नाही त्याला डर नसायला पाहिजे. आम्ही आज आव्हान देतो, जर आमच्या हातून जर एक तरी चूक झाली असती खासदारकीच्या वेळेला, आज माझ्या या लाडक्या बहिणींच्या समोर सांगतो, मंत्री पदासहित जर राजीनामा नाही दिला तर दोन बापाचा हा माझा चॅलेंज आहे. त्यांनी सांगितलं ना आमच्या चुका त्यांनी दाखवून द्यावी एक तरी चूक.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.